नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण परत एकदा एक नवीन टॉपिक या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आजचा टॉपिक आहे आपला रोमन संख्या चिन्हे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण 101 पासून 999 पर्यंतचे रोमन अंक म्हणजे यातील कोणताही अंक जर तुम्हाला विचारला तर तो पटकन सांगता यावा अशा पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार आहे. कालचा जर व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर त्यामध्ये आपण 1 ते 100 आणि हा जो टेबल आहे तो आपण त्यामध्ये बघितला होता. ठीक आहे, त्याचाच वापर करून आपण 101 पासून 999 पर्यंतचे अंक कसे बनवायचे मी ते तुम्हाला आज या ठिकाणी शिकवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर मग बघा आधी आपल्याला काय करायचंय, हा चार्ट आपण आधी बघितलेलाच आहे कालच्या व्हिडिओमध्ये. ज्यांनी व्हिडिओ बघितलेला नाहीये त्यांनी तो व्हिडिओ एकदा बघून घ्या. ठीक आहे, तर बघा पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, आपल्याला 100 ते 1000 पर्यंतचे जे अंक आहेत म्हणजे रोमन संख्या चिन्ह आहेत ते आपण लिहून घेऊया. म्हणजे काय होईल, तुम्हाला मधले अंक, मधले आदले जे अंक आहेत ते पटकन लिहिता येतील. ठीक आहे, आता बघा पहिल्यांदा आहे आपलं 100. ठीक आहे, आता 100ला काय म्हणतात हे आपल्याला माहिती आहे. काय म्हणतो आपण, सी. म्हणजे 100ला काय म्हणणार आहे आपण, सी म्हणणार आहे, बरोबर आहे. 200. ठीक आहे, जसं की बघा 10ला आपण काय करतो, 10ला एक्स लिहितो, 20ला काय लिहितो, एक्स एक्स लिहितो. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी काय येणार आहे आपलं, डबल सी येणार आहे. का तर 100 अधिक 100 म्हणजेच किती होतात, 200 होतात, बरोबर. त्याच पद्धतीनं 30 लिहिताना आपण काय करतो, एक्स एक्स आणि एक्स. आता एक गोष्ट लक्षात घ्या आणि याला तुम्ही एक हिंट म्हणू शकता किंवा टिप म्हणू शकता. आता रोमन संख्या चिन्हामध्ये हे जे चिन्ह आपण वापरतो ते तुम्ही एक चिन्ह 3 वेळाच वापरू शकता. जसं की एक्स एक्स एक्स, चौथ्यांदा एक्स लिहायला परमिशन नाही. ठीक आहे, म्हणजे 40 लिहिताना तुम्ही 4 वेळा एक्स लिहायचंय का, तर नाही लिहायचंय. ठीक आहे, म्हणजे 30 पर्यंतच, म्हणजे 3 वेळाच आपण काय करणार आहे, एक्स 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 लिहिणार आहे. त्याच पद्धतीनं इथं सुद्धा 300 लिहिताना आपण काय करणार आहे, 100 अधिक 100 अधिक 100 आले इथं. ठीक आहे, आता आहे आपला 400. ठीक आहे, कालच्या व्हिडिओमध्ये मी जे छोटे छोटे नंबर आहेत ते कसे लिहायचे हे तुम्हाला शिकवलं होतं, बरोबर आहे. आता 400 म्हणजेच काय असतं आपलं, तर 500 वजा 100 असतं, बरोबर आहे. म्हणजेच किती आले, 400. आता वजा करताना आपण काय सांगितले, तर पाठीमागच्या साईडला 100चा अंक लिहितो, बरोबर आहे, म्हणजे रोमन संख्या लिहितो. आता 500ला काय लिहितो बघा आपण, 500ला डी आहे, बरोबर आहे. 100ला किती आहे, सी आहे. म्हणजे 400 येताना काय येणार आहे आपलं, सी डी येणार आहे. ओके, म्हणजे तिथं काय आले आपले, सी आणि डी आले. ठीक आहे, आता 500, 500ला तर माहिती आहे आपल्याला काय, आताच आपण बघितलं डी, म्हणून इथं काय येणार आहे आपलं? डी येणार आहे. ठीक आहे. 600, 600 म्हणजे काय झाले? 500 अधिक 100 म्हणजे काय झाले? 600 झाले. आणि ज्या वेळेला बेरीज असती त्यावेळेला हा सी काय जातो? पुढच्या साईडला जातो. ठीक आहे, वजाबाकीला मागच्या साईडला, बेरजेला पुढच्या साईडला. म्हणजे येताना इथं काय आले? डी सी, म्हणजे 500 अधिक 100 म्हणजेच काय झाले? 600 झाले. आता आले 700. तर आता 700ला काय येणार आहे बघा, तर 700 लिहिताना डी, मी मगाशी सांगितलं एक अंक आपण काय लिहितो? संख्या चिन्ह 2 वेळा लिहिलो. ठीक आहे, म्हणजे 3 वेळापर्यंत लिहू शकतो. म्हणजे इथं 700 होते म्हणून आपण काय लिहिले? 2 वेळा लिहिले. आता 800 सेम तेच असणार आहे, काय असणार आहे? डी सी सी असणार आहे, 1 2 3. ओके, नेक्स्ट 900. आता इथं 3 वेळा सी झालेला आहे. आता D C C C C असं 4 वेळा लिहिणार आहे का आपण? नाही. तर काय करणार आहे बघा, 900 कशाच्या जवळच आहे? 1000च्या जवळच आहे. म्हणजे 1000 वजा काय करायला लागतील आपल्याला? 100 करायला लागतील. हजाराला आपण काय म्हणतो? यम म्हणतो, बरोबर आहे. 100ला काय म्हणतो? सी म्हणतो. वजा केले म्हणून सी आधी लिहिलं, म्हणजे ही संख्या आधी लिहिली आणि हे चिन्ह नंतर लिहिलं, म्हणजेच 900 ला काय येणार आहे आपलं? सी यम येणार आहे. ओके, आता बघा, आता बारी आहे आपली हजाराची, आणि हजार आपल्याला कसे लिहायचे हे माहिती आहेत, आणि ते म्हणजेच काय असणार आहे? फक्त यम या ठिकाणी असणार आहेत. ठीक आहे, आता बघूया काही उदाहरणे. आता यातला बघा पहिला अंक काय घेतला आपण, तर 235 घेतला. ठीक आहे, तर 235 ची जर फोड केली, काय फोड केली, तर यातला हा 200 घेतला. ठीक आहे, आता बघा 200 अधिक काय घेतलं आपण? 35 आहे, म्हणजे 30 आपण लिहू शकतो, बरोबर आहे. म्हणजे इथं घेतले 30 आणि अधिक काय केलं इथं 5 केलं, किंवा 30 ची फोड काय असणार आहे बघा, 10 अधिक 10 अधिक 10 अशी सुद्धा येऊ शकते. ठीक आहे, आता 200, 200 ला आपण आताच बघितलं काय आहे बघा, सी सी, म्हणून आपण पहिल्यांदा काय लिहिणार आहे इथं? सी सी लिहिलं. ठीक आहे, 30 म्हणजेच काय असणार आहे आपले? 10 10 आणि 10, म्हणून एक्स एक्स आणि एक्स आले, आणि 5 ला आपण व्ही लिहितो, म्हणजेच हे झाले आपले 35 आणि हे झाले आपले 200. 200 अधिक 35 म्हणजे 235 या ठिकाणी झालेले आहेत. ठीक आहे, आता बघा 468. ठीक आहे, 400 कसं लिहायचं हे आपल्याला माहिती आहे, आत्ताच आपण बघितले, त्यामुळे इथं 400 पहिली फोड घेऊ शकतो. 68 म्हणजेच काय करणार आहे बघा, इथं पहिल्यांदा इथं काय येईल आपले 50 येतील, बरोबर आहे, अधिक 10 किती झाले बघा 60 झाले, बरोबर आहे, आणि अधिक किती असणार आहे इथं 8 असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच बघा 400, 400 ला काय आलं होतं आपलं सी डी आलं होतं, म्हणून इथं सी डी लिहिलं. 50, 50 ला आपण काय लिहितो तर एल लिहितो, म्हणून अधिक टाकायचं नाही इथं आपल्याला एल लिहिलं. ठीक आहे, 10 म्हणजेच काय झाले आपले एक्स झाले, आणि 8 म्हणजे व्ही आय आय आणि आय आलेलं आहे. ठीक आहे, हे होतं आपलं 468. आता बघा 715. ठीक आहे, 715 म्हणजेच काय तर 700 तर आहेतच आणि अधिक 15, 15 म्हणजे 10 अधिक 5 येणार आहे. ठीक आहे, म्हणजे ज्या संख्यांचे रोमन अंक लिहिता येतात ते आपल्याला याद म्हणजे फोड करून लिहायचे आहेत. आता 700, 700 म्हणजेच काय होतं बघा आपल्याला DCC, बरोबर आहे, म्हणजे इथं आले DCC. 10ला काय म्हणतो आपण एक्स, आता बेरीज केलेली आहे त्यामुळे एक्स आले आणि अधिक काय आले 5, 5 म्हणजे काय आले आपले व्ही आले, म्हणजेच काय आलं DCCXV हे आपलं काय आलेलं आहे उत्तर आलेलं आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही मला सांगा जर 678 हा जर नंबर असेल तर तो तुम्ही रोमन संख्या चिन्हामध्ये कोणत्या पद्धतीने लिहू शकता आणि त्याचं उत्तर मला तुम्ही कमेंट करणार आहात. ठीक आहे, आणि अशाच पद्धतीनं आपल्याला काय करायचे आहे रोमन संख्या चिन्हे लिहायची आहेत. ठीक आहे, उत्तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.